आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुळ्याची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला मुळ्यांना आधी किसून घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघू शकता मी कढईमध्ये तेल घेतलेला होता गरम होण्यासाठी आणि त्यामध्ये जिरा मोहरी टाकलेली आहे. आता त्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदे टाकत आहे. कांदे टाकल्यानंतर त्या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्या. कांद्यांचा कलर चेंज होईपर्यंत त्यांना परततच राहा. काही वेळानंतर बघू शकता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडं हळदी पावडर टाकायचं आहे. हळदी पावडर टाकल्याच्या नंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकूया. मीठ आपल्याला चवीनुसार टाकायचं आहे आणि छान एकदा असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे परतून घेतल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये थोडं मिरची पावडर टाकूया. मिरची पावडर टाकल्यानंतर सुद्धा त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान परतून घ्या आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टमाटर टाकायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे परततच राहायचं आहे. टमाटर शिजतपर्यंत आपण थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान शिजलेले आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडा अथर्व मसाला टाकलेली आहे आणि छान असं परतून घेत आहे. त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये जे मुळं आपण किसून ठेवलेला होता तो मुळा टाकूया. याच्यामध्ये मुळ्याचं किस टाकूया आणि आणखीन छान त्याला असं परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला त्याला छान असं परततच राहायचं आहे आणि थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता आपली मुळ्याची चटणी हे रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता मुळ्याची चटणी एक नंबर झणझणीत अशी रेडी झालेली आहे. खायला खूप चविष्ट असते, एकदा तरी नक्की ट्राय करा. आता आपण ही मुळ्याची चटणी प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता प्लेटमध्ये काढून घेतल्यावर काय मस्त दिसते आणि हे मुळे छान शिजलेले पण आहेत. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.